आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या नांदेड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील तसेच राज्य कार्यकारिणीवरील सर्व नवनिर्वाचित सदस्यांचे स्वागत आणि अभिनंदनपर कार्यक्रम नांदेड येथे राज्य उपाध्यक्ष गोपाळराव लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून त्यांचे पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
अखंड भारताचे हिंदू हृदय सम्राट वीर शिरोमणी राष्ट्रवीर महाराणा प्रताप सिंह, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते आणि कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारताचे माजी राष्ट्रपती विख्यात शास्त्रज्ञ missile man doctor APJ Abdul Kalam, Bharat देशास पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे सर्व शहीदांना आणि ज्ञात अज्ञात असणारे सर्व समाजसुधारक तसेच सीमेवर देशाचे संरक्षण करणारे आजी माजी आणि अस्तित्वात असणारे सर्व सैनिक आणि आपल्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी सर यांच्यापुढं मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आणि आज 14 जानेवारी, तसं पाहिलं तर आज मकर संक्रांतीचा दिवस, परंतु पत्रकार संघटनेचा दरवर्षीचा जो कार्यक्रम असतो तो 6 जानेवारीला दर्पण दिनानिमित्त आपण कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करत असतो. 6 जानेवारी हा दर्पण दिन म्हणून आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साजरा करत असतो. 6 जानेवारीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832ला दर्पण नावाचं वृत्तपत्र काढलं आणि ते वृत्तपत्र आपल्या भारतावर इंग्रजांचं राज्य होतं आणि आपले लोकांना इंग्रजांच्या विरोधात बोलण्याची अजिबात परवानगी नव्हती आणि जर बोललं तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होऊन त्याला जेलमध्ये टाकल्या जायचं. या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी दर्पण हे नावाचं जे वृत्तपत्र आहे ते बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं. त्यावेळेस दोन पद्धतीनं ते वृत्तपत्र चालत असे की एक साईड मराठी भाषेत असायची आणि दुसरी साईड इंग्रजी भाषेत असायची. कारण मराठी माणसं बाळशास्त्री जांभेकरांना आपल्याला काय सांगायचं हे आपल्या भारतातल्या म्हणजे मराठी माणसांना कळण्यासाठी ते मराठीतून असायचं आणि त्याचं ट्रान्सलेशन इंग्रजीमधून असायचं की यांनी वृत्तपत्रामध्ये काय लिहिलं हे इंग्रजांना कळण्यासाठी ते इंग्रजीत असं. आणि त्यावेळची पत्रकारिता ही तसं जर पाहिलं तर पत्रकारितेचा उगमच हा सरकारच्या विरोधातून झालेला आहे आणि विरोधातून उगम झालेला हा पत्रकार आजचा सरकारच्या विरोधात कितपत लिहितो आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आपण सरकारच्या विरोधात मग ते काळ कुठलाही असू द्या आपण लिहिलंच पाहिजे, कारण आपण माणसं आहोत, सरकारमध्ये बी माणसंच असतात आणि सगळ्यांच्या चुका थोड्याफार प्रमाणात होतात आणि चुका ह्या आपल्याला दिसत नसतात, त्या दुसऱ्याला दिसतात आणि मग त्या दिसल्या तर त्या पत्रकारांनी अगोदर त्या टिपल्या पाहिजेत आणि ते आपल्या वृत्तपत्रातून आपल्या बातम्याच्या माध्यमातून जगासमोर त्या आणल्या पाहिजेत, जेणेकरून त्याच्यावर सरकारला विचार करता येईल आणि आपल्या लोकांना सुद्धा ते कळालं पाहिजे की हा माणूस सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा लिहितो. नाहीतर आज आपलं पत्रकारिता करत असताना जाहिरातीच्या लोभापायी जाहिरातीच्या मागं लागून आता पत्रकारिता करणं तितकं सोपं राहिलं नाही, परंतु तरीसुद्धा आपण सरकारच्या विरोधात कुठं ना कुठं तरी आपल्या अंकामध्ये एखादी तरी बातमी टाकलीच पाहिजे, जेणेकरून आपल्या पत्रकारितेचं अस्तित्व त्या ठिकाणी तुमचं सिद्ध होतं. कारण लढाईच अस्तित्वाची, लढाई फक्त अस्तित्वाची आहे, अस्तित्वासाठीच आपण सगळेजण लढत आहोत आणि मग आपलं अस्तित्व जर टिकून राहत नसेल तर मग ती लढाई काय कामाची. तर या ठिकाणी ह्यावेळेस सगळ्यात अगोदर मी राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं मी अगोदर सर्वप्रथम स्वागत करतो. यावर्षी नव्यानंच पहिल्यांदाच आणि म्हणजे जिल्हा अध्यक्ष, मराठवाडा अध्यक्ष असे छोटे मोठे पदावर काम करून अनुभव घेऊन यावर्षी पहिल्यांदाच राज्याच्या लेवलवर कार्याध्यक्षपदाचा जो मान यावर्षी संस्थापक अध्यक्ष आणि आपल्या वरिष्ठांनी शंकरसिंह ठाकूर नांदेड जिल्ह्याचे यांना दिला, त्याबद्दल मी त्यांचं संघामध्ये खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि त्यांनी मागच्या 4-5 वर्षापासून जे संघाला वेळ दिलेला आहे या त्यांच्या कामावरूनच त्यांनासुद्धा वरिष्ठांनी ह्या पदावर विराजमान केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा ते अशाच पद्धतीचं काम ते अविरत संघासाठी करत राहतील ही एक अपेक्षा या ठिकाणी मी त्यांच्याकडून घेतो. त्याचप्रमाणे त्यांच्या माध्यमातून आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मला मराठवाडा कार्याध्यक्षपदी मारुती शिकारे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी सरांनी निवड केलेली आहे, त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा अध्यक्ष म्हणून विनायक कामठेकर सरांचं या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, ते संपादक आहेत आणि मला वाटते मागील 10-5 वर्षापासून त्यांचं वृत्तपत्र चालू आहे खूप चांगल्या पद्धतीनं, तर त्यांचंसुद्धा संघामध्ये खूप खूप स्वागत आहे. त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष म्हणून मराठवाडा जिल्हा
महासचिव.
मराठवाडा महासचिव.
मराठवाडा महासचिव.
मराठवाडा महासचिव म्हणून संजय राक्षे सरांचं सुद्धा नियुक्ती म्हणजे पुनरागमन झालेलं आहे. अगोदर मला वाटतं त्यांनी नांदेड जिल्ह्याचं पद भूषवलं होतं, आता त्यांना डायरेक्ट मराठवाडा लेवलला काम करण्याची संधी संघानं दिलेली आहे. तर मी त्यांच्याकडून सुद्धा इथून पुढं चांगल्या कामाची आणि संघामध्ये टिकून राहण्याची अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांनी सगळ्यांसोबत राहून सगळ्यांसोबत काम करावं. त्यांना येणाऱ्या अडीअडचणी, संघाला येणाऱ्या अडीअडचणी सगळ्यांनी मिळून एकत्र बसून या ठिकाणी आपण त्या सोडवाव्या. आपल्या माध्यमातून लोकांच्या ज्या अडचणी, समस्या आहेत त्यासुद्धा आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून आपण त्या बातम्याच्या स्वरूपात सोडवल्या पाहिजे. आणि जर कुठं कोणाला मदतच लागत असेल तर संघ त्यासाठी कधीही तत्पर तयार आहे. आणि या ठिकाणी सर्वांचं मी संघाच्या तर्फे संघात स्वागत करतो आणि अभिनंदनसुद्धा करतो. तर या ठिकाणी आपण छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला आणि सर्वांचं अभिनंदनही करण्याचं योग मला या ठिकाणी आला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.